नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी पुन्हा एकदा नवीन महत्त्वाची बातमी. मित्रांनो, पुन्हा एकदा राज्यातील विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव अपडेट झाले आणि बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये कापसाच्या दरात सुधारणा दिसून येत आहे. तर मित्रांनो, कोणती बाजार समिती जिथे सर्वात जास्त कापसाला दर भेटला ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पहिली बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झाली सातशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे तेहतीस रुपये. पुढची बाजार समिती उमरखेड, आवक झाली आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा, आवक झाली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती वरोरा शेगाव, आवक झाली आठशे दहा क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीस रुपये. यानंतरची बाजार समिती मारेगाव, आवक झाली एक हजार एकशे चार क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती काटोल, आवक झाली दोनशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती हिंगणा, आवक झाली अडतीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये. यानंतर बाजार समिती हिंगणघाट, आवक झाली नऊ हजार क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतर बाजार समिती वर्धा, आवक झाली तीन हजार दोनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे वीस रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवड असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.